36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
धुळे सोलापूर महामार्गावर रविवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास पळसवाडी गावाजवळ अपघात होऊन दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळी 6 वाजता औरंगाबादकडून कन्नडकडे जाणाऱ्या छोटा हत्ती लोडिंग वाहन क्रमांक MH 04 HD 3049 असे रस्त्यावर नादुरुस्त असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला भरधाव वेगानं पाठीमागून जोराची धडक दिल्यामुळे छोट्या हत्तीनं अचानक पेट घेतला. यामध्ये वाहन चालक विनायक पाटील, राहणार अंजनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, गाडीमध्ये अडकून होरपळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर चालकासोबत बसलेला दादाराव देशमुख, वय वर्ष 35, राहणार शिंदेमळा, अंजनी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांच्या घाटी रुग्णालयात मृत्यू झालाय. तर सलीम मुलुनी, वय वर्ष अंदाजे 40, हा गंभीर जखमी झालाय, अशी माहिती महामार्ग वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल लोखंडे यांनी दिली आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांचा महामार्ग पोलीस निरीक्षक राहुल लोखंडे, सहकार्य पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार नरोडे, खुलताबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक PT Bansode, Vikas Chandanse, Shantaram Sonawane, Sharad Dalvi यांनी घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली आहे. महामार्गावर उखडून ठेवलेले पॅचेस आणि जागोजागी फोडलेले डिव्हायडर्स आणि अवैध दारू विक्रीमुळे नेहमी छोटे मोठे अपघात होत आहेत. हे डिव्हायडर पॅचेसचे काम लवकरात लवकर करण्यात यावे असे मागणी नागरिक, वाहन चालक यांच्याकडून होते. धुळे सोलापूर महामार्गावर ढाबे, हॉटेल, टपरी, अवैध दारू विक्रीमुळे या परिसरात अपघाताची संख्या जास्त वाढत असल्यामुळे ज्येष्ठ समाजसेवक तथा भाजपा नेते यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलेलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.